हे बघा यश चालला आता. काय वा ओरडते गाडी, तांबे भरून घे. साहेबांचं नारळ सोलायचं काम. असं नका सोलू, नाही तर काहीतरी घ्या पटकन.
काय आहे सुरी आहे का?
हा सुरी घेऊन सोलायला घ्या.
चाकू घ्या.
यश आणि साहेब नैवेद्य ठेवायला चालले. इथे आपलंच इथे घराच्या बाजूलाच जवळच बघा इथे सासऱ्यांचा चिरा बसवलेला आहे. मी तुम्हाला दाखवेल थोड्या वेळाने. पहिले हे दोघं ना नैवेद्य ठेवून नारळ फोडून येतील, मग मी नंतर जाते तुम्हाला दाखवते. तर त्यांना नैवेद्य वगैरे ठेवून आणि म्हसोबा महाराज इथे म्हसोबा महाराजांचं मंदिर आहे इथे, तिथं पण नैवेद्य ठेवतील.
तू फक्त टोचून दे, मी टोचतो ना, कशाला तू हे करते?
पण मी नाही जात, हे दोघं चाललेत. मी नंतर थोड्या वेळाने गेले की तुम्हाला दाखवते मग.
राहू दे पुढपर्यंत नको सुट.
हे बघा नारळ साहेब सोलते तर नाही, मीच सोलून देते त्यांना. कशाचं काय येते, स्वतःच नारळ सोलून देते. बघितलं का, या असं आहे. बोलते ते नाही येणार. <laughs> हे बघा कसे उद्योग आहे, काय करायचं हे. साहेबांनी घेतलेलं तेच हसायला लागले. <laughs> अवघड काम आहे लय. सगळ्या कामात एक्सपर्ट आहे आपली सासूबाई. हे बघा अजिबात वेळ नाही लागत. हां बस झालं, राहू द्या ना, तेवढा झालंय फोडायपुरतं. मस्तपैकी लगेच दोन मिनिटात नारळ सोलून दिलं. जा दादा जा पटकन,
घेतलं का भांडे घेतले भाऊ वगैरे.
दोन घ्या आणि पाणी घ्या तिथून. हे बघा सासूबाईने बनवलंय जेवण मस्त एकदम गरमागरम आहे. पुरणपोळ्या बनवल्या आहे. यशला हे लागत नाही जास्त तेल तूप म्हणून कमीच वापरलेलं आहे सगळ्याला. या पुरणपोळ्या झाल्या आहेत आत्ता. आणि गरम गरम भजी तुम्हाला दाखवली, गरम भजी. ही आमटी जी आमच्याकडे सार म्हणतो, कोण कोण कटाची आमटी म्हणतात. यशमुळं किती कमी तेल घातले बघा, बोलले खाल्लं पाहिजे त्याने. मला बोलले तेल कमीच घातले मी. भात आता मी फक्त नैवेद्याचा काढून घेतलाय. आणि आता हा रस मी आत्ता बनवलाय, आमरस. आंबे माझ्याकडे होते मागे म्हणून. आणि त्यांचं चाललंय आता ताटं बनवायचं काम. लिंबू वगैरे कापलंय. हे बघा कसे सगळे संगती बसले जेवायला. यांचं गरम गरम भजी खायचं काम चाललंय साहेबांचं. आणि हा कुरडया तरी राहिलंच बघा, कुरडया राहिल्यात. आणि हे काय अजून तळून ठेवले उपवासाचे, जे पापड वगैरे बनवले ना त्यांनी, हे बघा सासूबाईंनी हे वेफर बनवले एकदम छान. आणि साबुदाण्याच्या पापड्या जे दिदीला आवडतात ना, एकदम छान झाल्या, अशा खुसखुशीत झाल्यात मस्त. हे आता सगळं भरून ठेवलं आहे आमच्यासाठी, हे तळून ठेवलं आहे सासूबाईंनी बघा. वाडा चला वाडा तोपर्यंत. तर चला आता आम्ही बसतो जेवायला. <laughs> या तुम्ही पण सासूबाईच्या हातच्या पुरणपोळ्या खायला. आज खूप उशीर, त्या पण अजून काहीच खाल्लं नाही त्यांनी. आम्ही पण कुठं काही थांबलो नाही खायला, का तर त्या एवढं हे बनवून ठेवत्या आणि आम्ही काहीतरी खाल्लेलं असेल कमी जेवतो, मग लय बडबड करतात. त्यामुळे आता संगतीच सगळे जेवायला, त्यांनी पण अजून काहीच नाही खाल्लेलं आहे. आम्ही तर एक बिस्किटचा पुडा वगैरे खाल्ला तिघांनी गाडीमध्ये. तर चला या तुम्ही पण जेवायला आमच्यासोबत.
ते इकडं सरकवलं
चला ठीक आहे, आता संध्याकाळी कार्यक्रम वगैरे आहे. संध्याकाळी कार्यक्रमामध्ये काय काय शेअर होतोय.
गरम नाही ते.
मामा सासरे त्यांचं ऑपरेशन झालं पायाचं, तिकडं जायचं आहे तुम्हाला, त्यांचं पण घर दाखवते. सासूबाईचे छोटे भाऊ पडले ते, त्यांच्या पायाला फ्रॅक्चर झालं आहे, ते ऑपरेशन झालं तर तिकडे पण जायचं. जेवलं की लगेच तिकडे जाणार आहे. तुम्हाला सासूबाईचं माहेर पण दाखवते आता.
तर चला मग पटापट जेवून आवरते लवकर आणि जाते मग. जेवण वगैरे झाले आमचे सगळे. साहेब आणि यश पुन्हा गावामध्ये गेले. यशला हे विहिरीचं पाणी चालत नाही. मी तीन बॉटल आणलेल्या, पण म्हटले पाणी वगैरे घेऊन या पुन्हा संध्याकाळच्या कार्यक्रमामध्ये. हा कुठलं पाणी पित नाही अजिबात यश. आणि म्हटले लागलं तर हा वांदे होणार, त्यापेक्षा आणून ठेवलेलं बरं. आणि तिकडे ते सासऱ्यांकडे जायचं, त्यांच्यासाठी पण काहीतरी आणायला गेले. त्यांना बोलले तुम्ही ते उचलून ठेवा जेवणाचं, मी बाहेर भांडी घेतली. इथं किती मोकळं असते इकडे, इथंच नळ, इथंच टाकी, इथेच भांडी घासायला बरं पडतं इथले इथं. आणि सासूबाईंचं बघा क्रासुलाचं झाड कसं झालं, त्यांना त्यांच्या भाचीने दिलेत, छोटं होतं, किती छान झालंय बघा, एकदम मस्त झालं, असं हिरवगार छान फुटलंय. सासूबाईच्या हाताने झाड कोणतं पण येतं, तुम्हाला बोलली पहिलं, कुठलंही झाड लावलं तरी येतं. तर चला आता भांडी वगैरे घासून घेते. सासूबाईंनी लोणचं बनव, सरळ करा बादली, सरळ करा. लोणच्याच्या बरण्या खूप आहे आपल्याकडं, दोन तीन आहे चिनी मातीच्या, पण थोडे दिवस यात ठेवल्या, आता मला काढून देतील तेव्हा. असलं भारी झालंय, मला बोलले खाऊन बघ. हे बघा मला पण खायला दिली, छान बनवलंय मस्त एकदम. तुम्हाला बोलले ते ना वाऱ्याने कैऱ्या पडलेल्या, मग त्या लगेच त्यांनी लोणचं घातलं दुसऱ्या दिवशी. छान झाले मस्त एकदम. आणि हा सगळा पसारा काढून ठेवला आम्हाला न्यायला. आणि हे बघा बांधा ते, बांधा, बांधून ठेवा, असं कपड्याने बांधून ठेवतात ते वरतून ना. आता उद्या भरून देतील, आज असं बांधून ठेवते, म्हणजे हवा पण लागली पाहिजे त्याला, नाही तर बुरा येतो त्याला. आणि इथे मस्त असे झाडाचे वांगे, गवारीचे शेंगा तोडून ठेवल्या. आपल्या घरचे वांग्याचं झाड एखादं असेल, आता उन्हाचं नाही, शेंगा बघा कसल्या भारी गावठी मस्त. हा पसारा सगळा काढून ठेवलाय.
अजून त्या घरात नसेल.
अजून तिकडे कांदे वगैरे, कांदे आम्हाला घेऊन ठेवलेले काही काही कोणी आपल्या शेतात एकदम थोडेसे निघाले, छोटेसे एकदम छोटे बारीक बारीक निघाले, पाणी नव्हतं. हे त्यांच्या भावाने वगैरे कोणी कोणी दिलेत काय काय आम्हाला द्यायला. लसूण वगैरे ठेवलाय काढून सगळं. यांचं चाललंय दोघांचं गाडी धुवायचं काम, आता जायचंय तिकडं. गाडी तापली होती भरपूर. हे बघा दोन्ही बाजूनी दोघं, कसलं भारी वातावरण आहे. पण मला आता यश बोलतो कसं वाटतं उन्हामध्ये बाहेर गावाला इकडं. छान झालंय. आता पाऊस यायचा असा अंदाज झालाय, पण नाही आला पाहिजे. माझ्या हातात एक काढून दे, बोलली खाऊन बघ कसं काय झालंय, कारण आम्ही चांगलं बोललो का मग तेव्हा मनाला समाधान लागतं. अवतार बघा कसं झालं, आली तशीच आहे, फक्त तोंड धुतलंय. आता तिकडे जायचंय, साडी बिडी काही बदलत नाही. सकाळी तुम्हाला बोलले मी साडी घालत होते, साहेबांनी हा बोल नको साडी घाल, पाऊस चालू आहे, काय साडी वगैरे घालू नको, घाल पटकन ड्रेस, लेट झालंय. आणि आता फक्त कार्यक्रमाला जायला एकच साडी आणली आणि ती पण जड, मग कुठं तिकडं
टाकी टांग फिरवतो कोका.
चालतंय. चला आता निघतो तिकडे जायला. पुन्हा इकडे कार्यक्रमाला पोहोचायचं म्हणजे एक तासाच्या आतमध्ये जाऊन आलो, जवळ आहे आपल्यापासून, एक तासाच्या आतमध्ये आलो पाहिजे जाऊन. चला फक्त केस बांधते आणि लगेच निघूया. हे बघा सासूबाईकडे आलोय आम्ही. आलो तेव्हा पडलेलं मी पाहिलं, लोळत होत्या, म्हणले आता बाकी होतं माझ्या काही काम होतं.
फोटो बघायला येणार आहे, फोटो करायचा आहे.
हा हा ये बघा, पहिले तुम्हाला मी सासूबाईचं घर दाखवते सगळं आणि मग बसते सासूबाईजवळ.
तेवढं टेन्शन
बघा खूप छान केलेलं आणि एकदम स्वच्छ ठेवतात. हा, काकूचं पण माझ्यासारखं ऑपरेशन वगैरे झाले, पण एवढं स्वच्छ ठेवतात आणि एवढं काम करतात तुम्हाला सांगते. आजी पाय पड. आजीचा लय लाडका आहे हा. ते बघा, मी तुम्हाला बोलले ना लॉकडाऊनमध्ये याच्या केसाला तेल लावायचं, याचे केस बांधायचे आजी
असे अजून बलवानी केस केले कापून टाकायचे तर काय
आहे ना. ते बघा आजी पण ओरडती, केस कापून टाकायचे.
वेळ नाही मिळत आपले निमोनचे सलोन नक्की.
हे बघा काकूचं आता इकडे हे नवीन घर आहे. पहिलं इकडे होतं जेव्हा आम्ही लॉकडाऊनमध्ये होतो. ते बघा ते दिसतंय ना आता पाडाय पाडले, काय काम चालू आहे इथं, बंगल्याचं काम चालू आहे समोर.
आ पैसे घे बाई.
आणि हे बघा काकूचं बघा, हे बेलाचं झाड आहे इथे
सिमेंट न बांधायचं
अरे अजून मुरुम टाकायचा.
काकूने लावलेलं आहे.
हा ना,
एवढं मोठं बेलाचं झाड आहे, एवढे बेलाचे फळं येतात याला, खूप म्हणजे खूप.
आगात तोडून काढले
तोडलं ना काही तर याचे काय
तोडलं
वरच.
वरचं शेंडे कमी झाले सगळे नाही काय.
हा ओम खेळत होता ना.
हा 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 हा
असं पुढं आलं.
हा पण मग ते तिडून तिकडे त्यांचंच आहे ना बेला
हा हा मस्त असं छान काकूने ओटा वगैरे करून घेतलेला आणि छान परिसर सगळा मस्त.
हा,
आणि तिकडं काय
हे सगळं इथून पुढे दिसते सगळी
तिकडे काढलं का
दरवाजा गेला
काकूची शेती इकडे.
अच्छा, पूर्व पश्चिम केलं का?
मग ते त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात बरोबर आहे.
इथून आपलं घर एवढं असं बघा समोरासमोरच आहे आपलं.
इकडचं पण उत्तर दिशेचा पण तो शो येतो तो.
तिनं दिलं नाही म्हणून त्या बाहेर हवा नाही नाही इड बाहेर बसलं ना मोकळे हवा.
बंद दिसतं वारं बिरं असं एकदम सणच होय ना, बिना लाईटी कसं होय का आम्हाला कधी राहिलीच नाही ना आता ती
तू असं म्हणती ओम थांबत ती
आहे ना.
नाही थांबणार गरम
ताईची पोर राहते.
हे बघा नाताच्या गाडीमध्ये आजीला बसवलंय पुढं मस्त. आजीबाई बसले आणि आम्ही दोघं बसतो आपलं गरीबासारखं पाठीमागं. <laughs> मी अशी पण पाठीत बसलेली राहते.
चलो.
<laughs> चलो
चल. आजीला सनरूफ दाखवला.
हा
आजीला उभं करू ना आपण त्यात. याचा पण व्हिडिओ चालू आहे, टाकणार आहे एखाद दोन व्हिडिओ तो.
नंतर येताना निघाय.
तर आता ज्यांच्याकडे गेले त्या माझ्या चुलत सासूबाई आहे. पण बघा एकदम आपलं घर समोर, ह्या रोडच्या बाजूला आपलं घर, रोडच्या त्या बाजूला काकूचं घर आहे. त्यांचं आमचं खूप छान आहे एकदम, कारण सासूबाईला त्यांच्या ह्याच्यावर आम्हाला हे करावं लागतं, म्हणजे काही हे नाही असं व्यवस्थित आहे, खूप छान आहे स्वभावाने.
आईला दाखवलं होतं, बाहेरचा रोड दिसतो, गाडी दाखव दाखवलं.
हां सासूबाई बसल्यात पुढे, आम्ही दोघं पाठीमागं बसलोय.
त्या बघ साईडला बघ, रोड केवढा आहे दाखवतोय बघ.
आणि आता हां
हा मग
हा रोड
यश दाखवतोय गाडीमध्ये काय काय फंक्शन आहे, कसं काय आहे.
गाडी कुठे चालली आपली दिसते बघ त्यात.
हां आता सासूबाईच्या माहेरी चालू आहे, तुम्हाला माहेर पण दाखवते त्यांचं.
हे पुढचा.
असं इथून मला जात होतं पण तेव्हा मी व्हिडिओ नाही घ्यायची. आणि आता ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने चालले तर म्हटले चला ते पण. संगीताचं घर पण याच रोडनी पुढे, संगीताचं आणि माझं घर एकदम जवळ आहे बघा. माझ्या घरापासून तिला जावं यावं लागतं माझ्याकडे. आता तिचे मिस्टर आलेले, गावात काहीतरी आणायचं होतं, नारळ वगैरे आलेले. कार्यक्रम सातच्या नंतर चालू होणार, तोपर्यंत म्हटले ते मामा सासऱ्यांना भेटून येते. तर चला दाखवते आता तिकडे गेल्यावर. हे बघा हे गावचे रस्ते मस्त असे छान.
आपला जरा चांगला.
गावचे मोकळेवर राहणं बघा असे एकदम, काही कुठं हिरवं आहे, कुठं नांगरलेलं आहे.
हम्म.
आता थोडं थोडं पाऊस पडतोय. आज नाही आहे स्वामींची कृपा हो, आणि आज नाही पाऊस हो.
हम्म.
संगीताचा जागरणाचा कार्यक्रम चांगला हो.
आलाच नाही पाहिजे बाई, आलाच नाही पाहिजे आता आला तो ते कधी.
हा नाही येणार आता. आता हे इकडं नवीन घराचे काम चालू आहे. आता तुम्हाला दाखवेल तिकडं. आता आम्ही चहा वगैरे सरबत झालंय सगळं. इकडे छोटासा बंगला बांधायचं काम चाललंय.
ये धरून धरून मोठं गाणं धरून
हे बघा,
आतमध्ये जाऊन पाय केवढं दिसतंय काला एवढा मोठा
बघितलंय मी,
चला
पसारा.
बघितलंय मी.
घर बघूया आता.
तरी पण ना का
हा नाही, ये किचन, ये
हा किचन
किचन चांगलं मोठं केलं.
बेडरूम आहे, ये बेडरूम.
अरे वा, किचन भरपूर.
किचन संडास बाथरूम तिकडे
हा मग तिकून बाहेरून बाथरूम काढले, संडास बाथरूम.
हा पण जायला एंट्री आहे ना?
म्हणजे जायला इथून आतून ना
हा मग जायला भीती का करणार आहे ना वर.
आहे ना मग.
हा मग एंट्री जायला.
हा इकडेच पडले काय मामा या बाजूला?
हा इरच इरच
इथं पडले बाई ग, इथं का बाई?
तेव्हा त्या को- ये बाया कोपऱ्यात इकून. हा इथं असं वर पाणी मारता मार,
हा हा अंधारात दिसला नसेल ना.
वरून पडला की इथून खालून आहे.
खाली पाणी मारत होते.
अरे देवा.
अच्छा, तिथं पाय गेला मग.
हे बघा इकडं सगळे हे मामाची शेती आहे. हे जे आहे आता सगळं हे पावसाचं नांगरून ठेवलेलं आहे. हे जे दिसते लांब लांबपर्यंत मामाची शेती आहे.
दरवाजा
इकून का दाणे दुणे त्याचे ठुता येईन, हे
मग काय,
हा मग हा मग
सगळं मोकळं ठेवू.
हा बेडरूमला चांगलं केलं दोन्हीकडून खिडक्या वगैरे, मस्त हवा यायला नाही काय.
हम्म.
बरं बरं.
हा खिडक्या मस्त मोठे ठेवल्या.
पण ऐका आता, ही दिशा कोणती साहेब येते?
ही दक्षिण ही उत्तर आहे.
ही दक्षिण येते. या दक्षिणेला तुम्ही दरवाजा करते.
हा तो दक्षिण बाथरूमचा पण बंद राहणार तो दरवाजा, म्हणजे
दरवाजा नाहीच आहे, तो बंद राहणार नाही,
दरवाजा नाही करणार आहे ना? नाही ना. हा
फक्त जाण्या येण्यासाठी.
फक्त एंट्री त्याच्यातून झालाय.
हे बघा असं आता दाखवलं घर.
तुमच्या याच्यातच झालं, तुमच्या मध्ये झालं ना.
हे आमच्या मामा सासूबाई या, छोट्या मामा सासू आमच्या. ओ मामी इकडे बघा, <laughs> सासूबाई आमच्या या.
हा ह्या वाटा आहे ना, वाटा आहे ना, वाट्याच्या त्या बाजूला तो अर्ध सफर आहे ना,
हा हे देवाचं असं केलेलं आहे इकडं.
हा बरं आहे, बसा उठायला बरं आहे चांगलं.
अर्ध सफर आमच्या ह्याच्यात.
असंच मस्त काहीतरी करून घ्यायचं.
हे कशा झाड जास्वंदाचं लावले का मामी?
हे उडू एवढं सारखं करून मस्त काहीतरी
हे आमचे सासूबाईचे वडील.
हा शेड बनवलं किंवा काय असे ब्लॉक वगैरे
हे असं आमच्याकडे असा चिरा बसवतात, गेलेल्या माणसांचा असा चिरा बसवतात इथं,
पुढे मग जागा पाहिजे नव्हती, म्हणजे जागा सोडून पुढे जागा नको
त्यांना पुढे त्यांना काही नाही, फक्त रस्ताच त्यांना.
असं असतं. हे बघा हे चिकूचं झाड केवढं झालंय.
रस्ताच आहे त्यांना.
चिकूचं झाड खूप जुनं आहे, भरपूर चिकू येतात याला.
किती अंगण राहत.
कौठ, हे कवठं असतात ना, आता बरेच ताई ना माहीत असेल कवठाचं झाड आहे, कवठं येतात बघा याला, आम्हाला भेटतं ते खायला. आंबट चिंचा, कवठं, चिकू येतात आमच्यापर्यंत. उन्हाळ्याचे सगळे असे ह्या वट्यावर बसतात इथं, याला चिकूचा वटाच म्हणतात सगळे. छान या वट्यावर सगळे बसलेले राहतात.